पॅडकॉर्पचा वॉटर पंप PCW-3, ताकद, वेग आणि बचतीचं परफेक्ट संयोजन. शेतकरी आहे श्रमाचा राजा, न थकणारा, न थांबणारा, मातीत घाम आणि मेहनत मिसळून सोनं उगवणारा. पाणी आहे त्याच्या शेताची शान, वाढीसाठी जीवनदान. वेगवान, शक्तिशाली आणि किफायतशीर. त्याला हवी खरी ओळख, त्याच्या कष्टाची जान. शेतकरी बांधवांनो, आता पाणी उपसा होणार वेगवान. तुमच्या शेतासाठी सर्वोत्तम साथी PADCORP WATER PUMP PCW-3. 7.5 horse पॉवर्सचं 4 stroke engine, प्रचंड ताकद, टिकाऊ कार्यक्षमता, 25% कमी इंधन वापर, म्हणजेच जास्त बचत, अधिक नफा. 900 लिटर प्रति मिनिट पाणी प्रवाह, जास्त झपाट्याने सिंचनाचा दुवा, 80 मीटर हेड उचल क्षमता, विहीर, कालवा, शेततळ्यासाठी सर्वोत्तम उपाय. लो नॉईज आणि लो व्हायब्रेशन टेक्नॉलॉजी, शांत, स्थिर आणि सोयीस्कर काम. हेवी सक्शन पॉवर आणि लाँग रनिंग लाईफ. प्रचंड टिकाऊ, शेतकऱ्यांसाठी हितकारक. न थांबणाऱ्या मेहनतीला आता मिळेल खरी साथ. पॅडकॉर्पचा वॉटर पंप PCW-3, शेतकऱ्याच्या जिद्दीला नवसंजीवनीची हाक.